नमस्कार मंडळी आणि गुड मॉर्निंग. तर सकाळची वेळ आहे, साडेपाच वाजले होते. मला गाऊसाठी डब्बा बनवायचा होता आणि माझ्या मिस्टरांसाठी देखील. तर मी टोमॅटोची चटणी बनवणार होते सिम्पल, आणि इथे पालक शिजायला घातली होती. पालक नेहमी बॉईल करून घेते मी चपातीमध्ये वगैरे मिक्स करताना, म्हणजे पालकची चपाती बनवताना तर दोन मिनटात होते आणि थंड करण्यासाठी थंड पाण्यामध्ये टाकून द्यायची. सो जेणेकरून पा दोन मिनटात थंड झाली की लगेच ग्राइंड करून पीठ मळता येतं, कारण सकाळी सकाळी जास्त वेळ नसतो, परंतु हेल्दी डब्याला द्यायचं असतं, त्यामुळे आपल्याला पालक वगैरे बॉईल करून घेतली की <laughs> हेल्दी असते आणि तशीही घेऊ शकता, परंतु काय असतं की आपण जास्त प्रमाणात जर पालक खातोय तर बॉईल घेऊ करून घेतलेली चांगली. नमस्कार मंडळी, आणि आता सात वाजलेत. माझे मिस्टर जस्ट ऑफिसला गेले, राघवला दूध वगैरे पाजलं, कारण राघव हे सकाळीच उठून बसला गाव जायच्या टायमिंगला आणि किचन आवरायचं राहिलेलं आहे. काय तर राघव उठला की काही काम करून देत नाही, परंतु आज dance practice आहे, तर dance practice आमची ही आहे पावणे अकराला. काय टेबलवर चढायचं तर <laughs> टेबलवरचं सामान खाली घ्यायचं असतं. काय देऊ काय हे तर राघवला मी पावणे अकरा वाजता झोपेल, कारण dance practice पावणे अकराला चालू होणार आहे. मला डान्सची प्रॅक्टिस करून देत नाही, सारखा मध्ये मध्ये येतो आणि रडतो, त्यामुळे म्हटलं की त्याला त्याच टायमिंगला झोपेल. आता त्याला खेळून देईल, तर मीही राहिलेलं काम आवरून घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत. तर आता किचन वगैरे क्लीन करायचं, जास्त काही एक्स्ट्राचं काम नाही आहे. स्वयंपाकामध्ये टोमॅटोची चटणी केली होती आणि चपाती बनवली होती. गाऊला पीनट बटर चपाती दिली आहे आणि सोबतच द्राक्षे दिली आहेत फ्रूट बॉक्ससाठी. नमस्कार मंडळी, तर आंघोळ वगैरे करून म्हणजे एक्सरसाइज केली मी सगळेजण इकडच्या तिकडे झाल्यानंतर. राघवही झोपला होता आणि आंघोळ वगैरे करून दिवा लावून खाली गेले होते. राघवला थोडंसं खेळून आणलं. आता सव्वा दहा वाजलेत, खेळल्यात असं वाटतंय झोपेल, अकरा वाजेपर्यंत झोपला तर बरंच होईल, कारण मला डान्सच्या प्रॅक्टिसला जायचं, तर तिथेच त्याला झोपवणार आहे. माझी मैत्रीण आहे कृतिका, तिच्याकडे. तर आता घरातली कामं काही नाही, कालच मी डीप क्लिनिंग केली होती, सो आत्ता फक्त मला झाडू वगैरे मारायचं आहे, तर तोही मी संध्याकाळी मारेल, कारण आता पसाराच नव्हता रात्री एक म्हणजे कालच दुपारी मी केलं होतं, तर त्यामुळे मी फक्त एवढी रूम क्लीन करून घेतली आणि देवपूजा करून घेतली.
आणि सव्वा दहा वाजले होते, तर तिथे पावणे अकराला जायचं होतं. सो अकराला मी मोस्टली माझा म्हणजे ब्रेकफास्ट वगैरे करत असते, परंतु तिकडे जाते तर मी शक्यतो लेटच होतो, म्हणजे तिच्याकडेच आम्ही जेवण करतो. तर इथे मी चहा ठेवला आणि माझ्याकडे टोमॅटोची जी चटणी होती तर मी थोडीशी चटणी माझ्या मैत्रिणीसाठी घेणार होते, कारण काय होतं की आपण नेहमी तिच्याकडे जेवतो तर तिलाही आपल्या घरची टेस्ट दिली पाहिजे, म्हणजे भाजी वगैरे. सो त्यामुळे म्हटलं की मी तिला देईल थोडीशी भाजी. नमस्कार मंडळी, तर आता अकरा वाजायला आलेत आणि राघव अजून झोपला नाहीये, तर आता त्याला तिकडे नेऊन झोपवते मैत्रिणीकडे. चला आउटसाईड जायचं जायचं ओके ओके जाऊ आपण. ओके. नमस्कार मंडळी, आणि आम्ही प्रॅक्टिस वगैरे केली. आता जवळजवळ पावणे दोन वाजायला आले आणि जेवण वगैरे केलं आणि आता घरी निघालो. तर आता राघवला झोपवते, तो झोपलाच नाही तिथे, म्हटलं झोपेल परंतु तरी. आणि यानंतर राघवला झोपवलं, मीही जरा आराम केला. त्यानंतर आली होती गाऊ, तर गाऊचा अबॅकस क्लास चालू झाला होता लगेचच, कारण स्कूलवरून आली की लगेचच अबॅकसला बसते. तिला जेवायला देखील टाईम भेटत नाही, पाणी घ्यायला देखील भेटत नाही, कपडे देखील चेंज नाही करायला भेटत. कारण काय होतं की तिला आफ्टरनून गेम्स लावलेत तर त्यामुळे तिला लेट होतो. सो जो अबॅकसच्या स्कू क्लासचा टायमिंग आहे तो होतो येता येता, त्यामुळे मग ती आधी अबॅकस क्लास करते आणि मग रिलॅक्स होते. त्यानंतर इथे मी चण्याची डाळ भिजायला घातली होती थोडीशी, मला बनवायची होती डाळ पालक आणि इझी रेसिपी आहे. सो नेहमीच माझ्याकडे इझी इझीच रेसिपी बनतात. आणि इथे पाहू शकता बाल्कनीची अवस्था. तर बाल्कनी मी सकाळीच म्हणजे छान वॉश केली होती, परंतु आता काय आहे की ऊन खूप जास्त आहे, त्यामुळे सगळे जे झाडं आहेत तर ह्याच्यावरती रोग पडला आहे, असे काळे काळे टिपके आलेत माझ्या कढीपत्त्याच्या झाडावर. आणि आळू देखील एका साईडची आहे तर ती खराब झाली आहे. आणि ही जी आहे ही गावठी आळू आहे तर ती हिरवी आहे, परंतु ही जी मी विकत आणून लावलेली होती तर ती खराब झाली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि कढीपत्त्याच्या झाडावर देखील असे काळे काळे टिपके आलेत, तर ते काय आहे मलाही माहिती नाही, परंतु ती पानं मी फेकून देईल. आणि बाहेर पाहू शकता आता खूप जास्त ऊन होतं आहे, तर उन्हामुळे काय होतं की सगळीच झाडं जळत आहेत, माझीच नाही तर सगळ्यांचीच जळत आहेत. आणि घरातील काम आवरलेलं असेल की लगेचच एक्स्ट्राची कामं असतात किचनमधली वगैरे, किंवा कोणतीही फोल्डिंगची, कपडे फोल्डिंग ही कामं मी करून घेते शक्यतो. तर शेंगदाणे आणले होते मी आदल्या दिवशी, तर म्हटलं लगेचच भाजून ठेवून द्यावेत, सो जेणेकरून जेव्हाही आपल्याला लागतात शेंगदाण्याचा कूट वगैरे करून टाकता येतो. आणि शेंगदाण्याचा कूटच नाही तर माझ्या मिस्टरांना गूळ शेंगदाणे खायला देखील खूप आवडतात, सो मी भाजून ठेवते ने नेहमी आणले की, आणि थोडेसे बाजूला ठेवते कारण काही भाज्यांना कच्चे शेंगदाणे लागतात. त्यामुळे काय होतं की सगळे भाजले की मग कच्चे शेंगदाणे ज्या भाज्यांना लागतात त्यांना टाकता येत नाही, पुन्हा नवीन आणायला लागतात. सो त्यातलेच थोडेसे काढून ठेवते. आणि शक्यतो तुम्ही असंच करत जा, जेणेकरून तुम्हाला जेव्हाही एमर्जन्सी असते कोणत्याही एखाद्या भाजीला शेंगदाण्याचा कूट घालायचा असतो त्यासाठी वेगळे भाजून मग ते ग्राइंड करून टाकायला लागत नाही. एकदा भाजून ठेवले की जेव्हाही तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही ग्राइंड करून टाकू शकता. तुम्ही अर्ध्याचा कूट करून ठेवू शकता.
किंवा तुम्हाला जर फक्त कूट, तुमच्याकडे जर शेंगदाणे वगैरे गूळ कोणी खात नसेल गूळ शेंगदाणे, तर तुम्ही डायरेक्ट कूट करून ठेवू शकता. माझ्याकडे गूळ शेंगदाणे माझ्या मिस्टरांना आवडतात, सो मी शक्यतो तरी असेच ठेवते, जेव्हा पाहिजे तेव्हा ग्राइंड करते आणि टाकून देते भाजीमध्ये. तर एका साईडला मी चहा देखील ठेवला होता. आणि सोबतच ज्वारीचं पीठ संपलं होतं, तर तेही आम्ही आदल्या दिवशी आणलं होतं. आणि खरंच मी जिथून आणते तिथलं ज्वारीच्या पिठाची भाकरी खूप छान होते. सो आमच्याकडे गव्हापेक्षा ज्वारीचं पीठ जास्त, म्हणजे संध्याकाळची नेहमीच भाकरी असते. तर bedroomमध्ये जास्त पसारा आहे तो कशामुळे, तर ॲक्च्युली क्रीब आहे आणि क्रीबमध्ये खूप साऱ्या वस्तू ठेवल्या जातात, कारण काही इकडे तिकडे ठेवायला सापडले नाही त्यात ठेवतात. तर मला हा क्रीब आहे तर हा डिसमेंटल करून ठेवायचा, मागे टाकून देणार आहे मी, कारण काय होतं की जेव्हाही कपडे एक्स्ट्राचे असतात ते यामध्ये ठेवले जातात, नंतर आवरू या हिशोबाने. परंतु मला आता ते काढून टाकायचे, कारण नंतर कधीच आवरलं जात नाही, मला वेळ काढावा लागतो दोन तीन तास कंटिन्यू आवरण्यासाठी. तर मी आता हे टॉईज आहेत तर ते राघवच्या रूममध्ये ठेवून देते, कारण राघव खेळत नाही हे टॉईज, सो त्यामुळे. आणि हे जे सगळं आहे तर ते सगळं आवरून ठेवून देणार आहे. आणि यानंतर मी जो क्रीब आहे तर तो बाहेर घेतला होता आणि ॲक्च्युली मी डिसमेंटल करायला ट्राय करत होते हा स्क्रू ड्रायव्हर घेऊन. तर माझं पाहून राघव देखील तुम्ही पाहू शकता कसं <laughs> ट्राय करतोय, कसं काढायचं, त्यालाही माहिती झालं की याने नट्स वगैरे खोलले जातात. आणि मला खरंच विशेष वाटलं, लहान मुलांना एवढं कसं लक्षात राहतं माहिती नाही, परंतु ॲक्च्युली ह्या म्हणजे क्रीबचे जे स्क्रू ड्रायव्हर होते तर ते वेगळे होते, सो ते माझ्या मिस्टरांनाच माहिती होते कुठे ठेवलेत. मी खूप प्रयत्न करत होते शोधण्याचा, मला सापडले नाही, परंतु माझे मिस्टर ऑफिसवरून आले आणि त्यांनी शोधून काढले, त्यांना माहिती होते, त्यांनीच ठेवले होते, तर त्यांनीच डिसमेंटल केलं. आणि हा कोपरा तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतोय. आणि मला अजून भरपूर सारे changes करायचे आहेत bedroomमध्ये. माझा हा बेड आहे तर तो मला आता सरळ करायचा आहे. आता राघव म्हणजे त्याला चांगला बॅलन्स आला आहे, तो पडत वगैरे नाही तो, सो त्यामुळे. आणि जेवणामध्ये दाल पालक बनवली होती, सोबतच चपाती बनवली होती आणि पापड देखील भाजला होता. थोडासा राईस लावला होता, कारण राघवही राईस खातो, सो त्यामुळे. आणि अशा प्रकारे किचन देखील क्लीन करून ठेवलं होतं नेहमीप्रमाणे.
आणि इथे जवसाची चटणी देखील बनवली होती. मी ठरवलं होतं यावेळी तुमच्यासोबत शेअर करेल, परंतु घाईघाईमध्ये माझ्याकडनं व्हिडिओ घ्यायचा राहून गेला. म्हणजे मी लावला होता परंतु मी बटन दाबलं नाही व्हिडिओचं, म्हणजे ऑन केला नाही. आणि इथे माझे मिस्टर जे मिस्टरांचं जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर त्यांनी क्रीप डिसमेंटल केला. तर तुम्ही पाहू शकता राघव देखील नट्स वगैरे त्यामध्ये घालण्याचा प्रयत्न करतोय. आता खूप नॉटी झाला आहे राघव. आणि माझ्या मिस्टरांनी क्रीप डिसमेंटल करून आम्ही तो bedroomमध्ये व्यवस्थित ठेवून दिला. तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.